नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
भारतातील सर्वात आदरणीय महिला शिक्षकापैकी एक सावित्रीबाईंनी आपले जीवन संपूर्णपणे शिक्षणाद्वारे महिला आणि अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी समर्पित केले. आज त्यांच्या जयंतीनिमित्त बहुउद्देशीय महिला विकास संस्था, चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावतीच्या अध्यक्षा अर्चना राजीव अंबापुरे यांच्या कार्यालयात ॲडव्होकेट राजीव अंबापुरे यांनी माता सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी केली. आज त्यांची 194वी जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका मानल्या जातात. लिहिणे वाचणे तर सोडाच, महिलांना घराबाहेर पडणेही अवघड असताना त्यांनी ही अविश्वसनीय कामगिरी केली. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्याशा गावात झाला. सावित्रीबाई केवळ समाजसुधारकच नव्हत्या, तर त्या तत्वज्ञ आणि कवयित्रीही होत्या. त्यांच्या कवितामध्ये प्रामुख्याने निसर्ग, शिक्षण आणि जातीय व्यवस्था नष्ट करण्यावर भर देण्यात आला होता. ऐकूया सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मान्यवरांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि ही जयंती सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही फार थाटामाटात, उत्साहात पार पाडली आहे. या ठिकाणी सर्व आमचे सहकारी मंडळी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकत्र येऊन हा कार्यक्रम, आयोजित कार्यक्रम संपन्न केलेला आहे. तर सावित्रीबाई फुले यांनी महिलासाठी जे काही कष्ट घेतले त्याचा स्मरण आपल्याला नेहमी राहावे याकरिता जयंतीचा हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी उत्साहात साजरा करीत असतो. सावित्रीबाईंच्या या शैक्षणिक धोरणामुळे आजच्या महिला घराच्या बाहेर निघाल्या. चूल आणि मूल हे कार्यक्षेत्र सोडूनसुद्धा इतर क्षेत्रात महिलांचा फार मोठ्या प्रमाणात वावर आहे. तो सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आहे असं आमचं ठाम मत आहे.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त माननीय राजूभाऊ अंबापुरे यांच्या कार्यालयामध्ये सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा जो कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला, या कार्यक्रमाला सर्व आमचे मित्र राजूभाऊ अंबापुरे, माननीय खवशे साहेब, माननीय उत्तमराव ठाकरे, रविभाऊ उपाध्ये, संदीपभाऊ सोळंके आणि इतर सर्व मित्रमंडळी, खरोखर महिलांसाठी सावित्रीबाई फुले यांनी जे स्वतः श्रेय घेऊन महिलांकरता शिक्षणाची सोय आणि मुख्य म्हणजे त्यांनी स्वतः महिलांसाठी पुण्यामध्ये मुलींकरिता शाळा निर्माण केली. त्यांच्या मुख्याध्यापिका म्हणून महिलांना एक संदेश दिला की महिलांनी समोर येऊन शिक्षणामध्ये भर देऊन आपण कसं मोठं व्हावं याकरता जे ते यांनी श्रेय दिलं आणि त्याचा खरोखर महिलांना खूप फायदा झाला. या देशामध्ये महिला पंतप्रधान झाल्या, या देशामध्ये महिला राष्ट्रपती झाल्या. हे मोठं कर्तव्य सावित्रीबाईंनी या महिलांना दिलं आहे. या शुभेच्छाबद्दल मी या मित्रमंडळींना, माननीय राजूभाऊला हा जो कार्यक्रम केला त्याबद्दल धन्यवाद देतो. धन्यवाद.
या ठिकाणी महिला बहुउद्देशीय विकास संस्था राजूभाऊ अंबापुरे यांच्या या कार्यालयामध्ये आज आम्हाला सर्वांनी आम्ही मिळून सावित्रीबाई फुले यांची जे जयंतीनिमित्त सर्व मित्रमंडळी उपस्थित आहेत आणि आम्हाला जो या ठिकाणी राजूभाऊंनी सावित्रीबाईबद्दल आपल्या ऑफिसमध्ये आमंत्रण केलं आणि आम्हाला बोलावलं आणि त्यानिमित्त आम्ही त्यांचे पहिले सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. आणि महिलांबद्दल बोलायचं झालं तर भरपूर आहेत. ज्या सावित्रीबाई मुले महिला या देशात आज चंद्रावर जाऊन पोहोचू शकल्या आणि पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून ज्या राहत आहेत महिला, त्या त्यांचं जे श्रेय आहे ते त्यांना फक्त सावित्रीबाई फुलेमुळेच आहेत, हे मी या ठिकाणी त्यांना सांगतो. आणि पुन्हा मी त्यांना आठवण करून त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बहुउद्देशीय महिला विकास संस्था चांदूर रेल्वे यांच्या संयुक्त विद्यमाने आणि या राजू भाऊंनी आजचा हा छोटेखानी कार्यक्रम सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सादर केला, त्यांना मी त्यांचे आभार मानतो आणि एवढंच सांगतो की आजच्या या युगामध्ये आज जर सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी शाळा जर सुरू नसत्या केल्या तर आज देशाच्या पंतप्रधान म्हणा आणि इंदिरा गांधी किंवा देशाच्या प्रथम महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील ह्या होऊ शकल्या नसत्या. तेव्हा या सावित्रीबाई फुले यांच्या महान कार्याला मी अभिवादन करतो आणि त्या जयंतीनिमित्त या जमलेल्या छोटेखानी कार्यक्रमाच्या प्रमुख मंडळींना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.